डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बोधिवृक्ष सामाजिक संस्थेच्या वतीने एकशे चौतीस डझन वही वाटप गांधीनगर भागातील गरजू विद्यार्थ्यांना करण्यात आले. बोधिवृक्ष सामाजिक संस्था ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारी संस्था आहे. संस्थेच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविले जातात. येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम राबविण्याचे काम बोधिवृक्ष सामाजिक संस्था आयोजित करणार आहे. महापुरुषांची जयंती ही विचारांची जयंती म्हणून साजरी करत असतो, असे मत बोधिवृक्ष सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आकाश इंगळे यांनी मांडले. यावेळी उपस्थित एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे साहेब तसेच खोमणे साहेब, त्याचबरोबर संस्थेचे मार्गदर्शक भारत गायकवाड, शिधलिंग विजापूर, महेश ठाकरे, संजय वाघमारे, विश्वनाथ दुर्लेकर, पिंटू हमपे, अंकुश बनसोडे, अन्वर बागवान, गौतम बनसोडे, राहुल वाघमारे, अमोल कांबळे, इम्रान शेख, दिनेश चव्हाण, विकी ठेंगळे, आदित्य आठवले, गणेश दोमल आदी मान्यवर उपस्थित होते.